नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रात कापूस बाजारामध्ये पुन्हा एकदा तेजी येणार. 25 जानेवारी नंतर कापूस बाजारात पुन्हा वाढणार का आणि लेटेस्ट अपडेट का, कोणते अशी कारणं आहे की त्या कारणांमुळे कापूस बाजार वाढणार, सविस्तर चर्चा करूया. गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण 1 जानेवारी 2026 पासून कापसाच्या बाजारामध्ये मोठी वाढ झालेली आहे. आता इथून पुढे कापसाचा बाजारभाव कसा असणार आहे, कापूस बाजारभाव वाढणार का, कितपत वाढणार आणि किती रुपये शेतकऱ्यांना फायदा मिळवून देणार हे बघणं गरजेचं आहे. 1 जानेवारी 2026 पासून मुक्त व्यापार धोरणाअंतर्गत बंदी आलेली आहे आणि बाहेरून जो कापूस येणार होता त्या कापसाला 11% टॅक्स लावल्यामुळे महाराष्ट्रातील कापसाला चांगला बाजारभाव मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मग आता हा बाजारभाव किती दिवस टिकून राहणार याकडे आपलं लक्ष आहे. त्याचबरोबर कापूस बाजारात सध्या किती बाजारभाव मिळत आहे हे पण आपण बघणार आहोत. महत्त्वाची मार्केट मानवत असेल, अकोला असेल, akot असेल, पारशिवनी मार्केट असेल, हिंगणा मार्केट असेल, अक्कलकोट मार्केट असेल, या सर्व मार्केटचा लेटेस्ट अपडेट आपण बघणार आहोत. सध्या जर बघितलं आपण तर कापसाचा जो CCI अंतर्गत हमीभाव आहे या हमीभावापेक्षा जास्त बाजारभाव मार्केटमध्ये मिळत आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बाहेरचा कापूस कमी झाल्यामुळे बाजारभावामध्ये तेजी आहे. आपण जर बघितलं तर आजच्या मितीला मानवत या ठिकाणी 8100 8200 रुपये खुल्या बाजारामध्ये बाजारभाव मिळालेला आहे. याचा फायदा असा होत आहे की शेतकऱ्यांना कापसाचा चांगला बाजारभाव मिळत आहे. मग आता कोणते असे घटक आहे ज्यांनी बाजारभाव अजून वाढू शकतो, तर मार्केटमधील व्यापाऱ्यांची खरेदी, मोठ्या प्रमाणात व्यापारी खरेदी करीत आहे. 2026 मध्ये मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढण्यास आता सुरुवात होत आहे. CCIने जे काही दिलेले आकडेवारी आहे याच्यानुसार आतापर्यंत व्यापारी वर्ग थोडासा शांत होता, परंतु हमीभावापेक्षा बाजारभाव तेजीत आल्यामुळे व्यापाऱ्यांनी चांगल्या क्वालिटीच्या कापसाला खरेदी करायला सुरुवात केलेली आहे. CCIचा कापूस खरेदी कर दर आहे सध्याचा 8110 रुपये प्रति क्विंटल आहे. स्थानिक बाजारभाव 8400 ते 8900 रुपयापर्यंत कापूस बाजारभाव सध्या आपल्याला जाताना दिसत आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून बाजारभाव तेजीत येणार आहे, कारण यावर्षी खरीपामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं होतं. दुसरं म्हणजे CCIने चांगली खरेदी केलेली आहे. मग CCIने आतापर्यंत किती खरेदी केली आहे हे पण बघणं गरजेचं आहे. कापूस बाजारभावाचं आंतरराष्ट्रीय धोरण 19 ऑगस्ट ते 31 डिसेंबर 2025 मध्ये करमुक्त कापूस आयात होती. आता मात्र 11% आयात शुल्क लागला आहे. मग ही चार प्रमुख कारणे कापसाची बाजारभाव वाढण्याची: मागणी आणि पुरवठा व्यापारी वर्ग किती करत आहे, 11% आयात शुल्क, अतिवृष्टी आणि व्यापारी खरेदी मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे कापूस बाजारभावाचं गणित आता थोडंसं बिघडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कापूस बाजारभाव किती दिवस टिकणार हे बघणं गरजेचं आहे. सध्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये 80 ते 95 रुपयापर्यंत कापूस बाजारभाव टिकू शकतो आणि केंद्राचा आयात निर्यात धोरण, व्यापारी खरेदी आणि CCI खरेदी या चार कारणांवरती कापूस बाजारभाव आपला स्थिर असणार आहे. आतापर्यंत आपण जर बघितलं तर कापसाचे बाजारभाव 100 रुपयापासून तर 1000 रुपयापर्यंत गेल्या महिन्याच्या तिमाहीच्या आकडेवारीमध्ये वाढ झालेली आहे. याचा फायदा शेतकऱ्यांना झाला आहे. आता शेतकरी वर्गापुढे प्रश्न आहे, कापूस टिकवावा की विकावा? कारण जर केंद्राने एका रात्रीमध्ये धोरण जर बदललं तर आता हे धोरण का केंद्र बदलत आहे, केंद्राला कोणते असे घटक आहेत जे धोरण बदलास भाग पडत आहे?
तर मोठमोठे जे काय कंपन्या आहे यांना जो रॉ मटेरियल आहे हे महागात मिळत असल्याने त्यांचं उत्पादनसुद्धा महागडात होत आहे. त्यामुळे कंपन्या प्रेशर टाकत आहे की कच्चा माल स्वस्त दरात मिळावा म्हणून आयात शुल्क परत एकदा माफ करावे असं केंद्राकडे त्यांचं म्हणणं आहे. आत्तापर्यंत जर आपण एकूण आयात जर बघितली देशामध्ये या सीझनची तर ऑगस्ट 2025 ते 2026 32 लाख गाठीची आयात झाली आहे आणि या संजाचा अंदाजे जे काही एकूण आहे 50 लाख गाठीपर्यंत लक्ष आहे. एक गाठ साधारणतः 170 किलोपर्यंत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मग आता इथून पुढे जर कापूस बाजारावर टिकवायचा असेल तर स्थानिक व्यापारी किती खरेदी करतात, निर्यात किती होते, आपली जी निर्यात होते सर्वात जास्त लक्षात घ्या, भारताची सर्वात जास्त निर्यात ही बांगलादेशमध्ये होत असते. परंतु भारत आणि बांगलादेश यांचे संबंध ताणल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला लॉससुद्धा होण्याची शक्यता आहे. आता शेतकऱ्यांनी कापूस कोणाला विकावा, CCIला विकावा, खुल्या बाजारात विकावा, हा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. परंतु तुर्तास जरी ज्या ठिकाणी आपल्याला प्रॉफिट जास्त होणार आहे त्यांना कापूस विकणे शेतकऱ्यांना परवडणारं आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी येणार आहे. कापूस बाजारभाव हा 9000 रुपयापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये जर मोठ्या प्रमाणात निर्यात झाली तर लक्षात घ्या, भारत आणि बांगलादेश या दोन देशांचा जर विचार केला तर 45% सुताची निर्यात एकट्या बांगलादेशमध्ये होत असते. आता भारत आणि बांगलादेश यांचे संबंध थोडेसे ताणल्यामुळे, भारत आणि बांगलादेश संबंध मध्ये मोठ्या प्रमाणात ताणल्यामुळे त्या ठिकाणच्या कापसाला आयात शुल्क लागवायच्या तयारीत त्या तिथला सरकार प्रयत्न करीत आहे. याचा फटका भारतीय शेतकऱ्यांना होऊ शकतो. सध्या आपण जर बघितलं तर बांगलादेशची इम्पोर्ट जे आहे सर्वात जास्त आफ्रिकानंतर भारतामधून कापूस मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. मग या इथून पुढे मागणी कशी असणार आहे, पुरवठा कसा असणार आहे, बाजारावर किती तेजीत येणार, या सर्वासाठी रोजचे कापसाचे अपडेट्स, कांदा बाजारभाव, तूर बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. कापूस बाजारभाव 100% इथून पुढे तेजीत आपल्याला पाहायला मिळणार आहे. कापूस मार्केटची लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.